शहरातील शेकडो नागरिकांसह शिवसेनेचे माजी नगरसेवक अरुण लहाबार कार्यालयावर धडक देऊन अधिकाऱ्याला विहिरीतील पाणी पाजून अनोखे आंदोलन करण्यात आले. नांदगाव शहराला पाणी पुरवणाऱ्या चांदी प्रकल्पामध्ये पूर्णपणे जलसाठा उपलब्ध असून सुद्धा नगरपंचायतच्या शून्य नियोजित भोंगळ कारभारामुळे शहरातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत असून नगरपंचायत प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे सर्वसामान्य नागरिकांना पाणी विकत घेत आपली तहान भागवावी लागत आहे. मोलमजुरी करणारे नागरिक सार्वजनिक विहिरीवरचे पाणी पित असल्याने प्रचंड संताप नागरिकांमध्ये पाहायला मिळत आहे. शहरातील नगरपंचायत हद्दीतील सार्वजनिक विहिरीमध्ये मागील काही महिन्यापासून ब्लिचिंग पावडर सुद्धा टाकण्यात आले हे पाहायला मिळाले नाही. त्या कारणाने सर्व विहिरीतील पाणी जीवजंतू मोठ्या प्रमाणात आढळत असल्याचे दिसत आहे. नगरपंचायतकडून शहराला पंधरा दिवसात होत असलेला पाणी पुरवठा समस्येला नागरिक कंटाळून सार्वजनिक विहिरीतील पाणी उपसा करून आपली तहान भागवत आहे. या कारणाने नागरिकांचा जीव धोक्यात येत असून रोगराईस सामोरे जावे लागते आहे. याला संबंधित नगरपंचायत प्रशासन जबाबदार असल्याचे दिसत असून ही सर्व समस्या लक्षात घेता नगरपंचायत कार्यालयावर शिवसेनेचे माजी नगरसेवक अरुण लहाबार यांच्या नेतृत्वात विहिरीतील घागर भरून पाणी घेत नागरिकांसह नगरपंचायत कार्यालयाला धडक देऊन प्रचंड आक्रोशात नारेबाजी करण्यात आली. नगरपंचायतीच्या अनियोजित कारभारामुळे कार्याला सार्वजनिक विहिरीवरचे दूषित पाणी पाजण्यात आले. येत्या काही दिवसापर्यंत शहराला सुरळीत एक दिवसाआड पाणी पुरवठा न झाल्यास नगरपंचायत प्रशासनाची तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या आंदोलनाला युवासेना शहर प्रमुख योगेश झिमटे, बाबाराव मारोटकर, उमेश चौकडे, सतीश डोक, मनोहर झिमटे, गजानन मारोटकर, जानराव बंड, गणेशभाऊ जंगले, अनिल मारोटकर, मोहन जंगले, प्रदीप काळेकर, पवन नागोलकर, राजू धानोरकर, देविदास मारोडकर, राजू पायघन, विनोद मारोटकर, योगेश घोडे, सुरेशराव बिजवे, लीलाधर काळेकर, अतुल हळदे, विशाल दैत, गजानन झिमटे, विक्रांत श्यामसुंदर, बाबाराव ढोरे, रुपेश मारोडकर, सुभाष मारोडकर, दिनेश पुंड, निलेश मारोटकर, अभिषेक चवाडे, विनोद मारटकर, महेंद्र बंड, निलेश गावंडे, संदीप गजबे यासह शहरातील शेकडो नागरिक आंदोलनाला उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.